हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना? तर मजेत असलं पाहिजे. मस्त बघा शुभ सकाळ झालेली आहे, पण आज आहे चेतनला सुट्टी, तर चेतनची अंघोळ वगैरे चालू आहे. तर मी आज तुमच्यासोबत माझा ब्लॉग शेअर करणार आहे खूप दिवसानंतर, कारण की आता असं काय होतंय ना, लाईव्हमुळे आणि बाकी सगळ्या कामांमुळे पाऊस पण भरपूर पडतोय बाहेर, आणि आताच माझे ना व्हिडिओ होतच नाही आहेत, असं सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि थोडी कामं वगैरे असतात, तर त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओ थोडं शूट करायला, एडिट करायला आणि थोडा वेळ थोडा कमी पुरतोय माझ्याकडे. तर अशी सर्व कारणं आहेत बारीक सारीक छोटी मोठी. पण आज मी असं ठरवलं आहे, जो आज माझा व्हिडिओ असणार आहे तो मी पूर्ण तुमच्यासोबत शेअर करणार आहे असं ठरवलेलं आहे. <laughs> तर प्लीज तुम्ही नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी स्किप करू नका. ओके, सर्वांनी भरभरून असंच तुम्ही आम्हाला प्रेम देताय तसंच देत राहा. ओके, आणि सर्वांनी लाईव्हला सुद्धा यायचं आहे मित्रांनो. आणि आतापर्यंत तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट असंच आमच्या दोन्ही चॅनलला राहू द्या. आणि अनामिकाचं बघा इथे काय चालू आहे, हे बघा दिसते तुम्हाला पिल्लू, हे बघा, हे बघा इथे बसलं आहे आमचं सोनू, आमचं सोना इथे बसलेलं आहे आणि तिची सगळी काहीतरी मस्ती वगैरे चालू आहे. आणि इकडे बघा जरा कोरफड, ते काल जरा मी झाडं वगैरे सगळी हे बघा कटिंग केली होती आम्ही, चेतनने आणि मी. हे बघा, तर अशा प्रकारे हे थोडंसं ठेवलं आहे मी. तर बघू जर वेळ मिळाला तर वगैरे लावायचं जरा हेअरला किंवा असं चेहऱ्याला वगैरे, तर तुम्ही पण लावा, खूप छान असतं हे कोरफड आहे. तर अनामिका खेळते त्याच्यासोबत मगासपासून बराच वेळ झाला. आणि चेतन गेला तर आंघोळीला, आता बघू जरा नाश्ता वगैरे आता झालेला आहे आमचा करून. <laughs> आणि चला भरपूर सारी ना कामं आहेत पेंडिंग, ती पण सगळी करायची आहेत. ॲक्च्युली घड्याळ पण बंद पडले, ते सुद्धा आम्हाला आणायचं, पण बघू जर आम्हाला आज आणायला जमलं तर आम्ही नक्की जाणारच आहोत संध्याकाळी. थोडा पाऊस कमी होऊ द्या, मग आम्ही नक्की जाणार आहोत असं ठरवले. आता बघू जेवढा ब्लॉग बनणार आहे आणि होणार आहे तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज मस्त की वांग्याचं भरीत बनवणार आहे मी. <laughs> तर नक्की या सगळ्यांनी वांग्याचं भरीत खाण्यासाठी. तर छानपैकी मस्त डाळीची आमटी, वांग्याचं भरीत असा असा बेत ठरवला आहे, आणि भाकरी आणि राईस असं आता मी करणार आहे. तर चला मी आता चालले करण्यासाठी, तर लवकर लवकर कामं आवरून घेऊया. आणि कसं आहे ना की दुपारीसुद्धा आपली लाईव्ह असते, तर जरा फ्री राहावं लागतं मला सगळी कामं आटपून वगैरे असं आहे, कारण की सगळेच जण मेहनत करतायत माहिती आहेत का. <laughs> आणि कसं असतं की मेहनत केल्याशिवाय कुठलंच फळ आपल्याला मिळत नाही कधीच, त्यामुळे मेहनत करत राहा प्रत्येकाने, बरोबर की नाही. परमेश्वर कधी ना कधी आपल्याला मेहनतीचं फळ नक्कीच देतं. Do hard do success, त्याशिवाय काहीच मिळत नाही आयुष्यात. तर चलो असो, चला let's go, कामाला लागते मी पुढच्या काय.
हे बेगीन चल गे.
आणि चला मस्तपैकी आता जेवायला सुरुवात आम्ही करत आहोत. हे बघा भाकरी, आणि ही आहे मस्त टाकळ्याची भाजी, पालेभाजी. हे बघा त्याच्यामध्ये ना हे घातलंय बघा चण्याची डाळ, दिसते चण्याची डाळ, हे बघा. आणि हे आहे मस्तपैकी वांग्याचं भरीत केलंय मी, हे बघा आज मस्त बघा वांग्याचं भरीत आणि बटाटा घातलाय त्याच्यामध्ये मस्तपैकी.
किती वाजले?
आणि चेतन इकडे बसतोय जेवायला, हे बघा चेतन इकडे बसलाय.
पाणी हात बीत मारते ना इकडे होत नाही.
बघूया जरा ट्राय करून कसं झालंय.
नाही त्याला.
हे बघा मस्त असं भाकरी, हे राईस आणि अजून जरा आमटी घेतली नाही, जरा नंतर घेणार. मस्त.
ते माझं आहे.
आवाज आला मग सगळ्यांचा त्याच्यामध्ये.
शोनो, तू काय खाते अनामिका? ए पिल्लू, भेंडी खाते. शोना, शोनू, हे बघा तुम्हाला दिसतात अनामिकाला. हे बघा इकडे इकडे, हे बघा, ते बघा अनामिकाला येत ना इकडे, हे बघा असे दिसतात बारीक बारीक पिसं येतात बघा अनामिकाला. दिसली का तुम्हाला? ही जी मोठी पिसं आहेत बघा ही वाली, ते बघा दिसतात तुम्हाला साईडने. पिल्लू आता गेली त्या बाजूला. मस्त. अनामिकाचं कसं आहे ना, पिसं गळतात ना तिची आणि मग परत येतात, असं आहे तिचं. तुम्हाला दाखवलं असतं मी. शोनू इकडे जरा, इकडे जरा दाखव तुझं पीस, पीस दाखव. येते इकडे ये, हे बघ इथे ये, ये ये इकडे, त्यांना पीस दाखवूया तुझं नवीन येतंय ते दाखवूया. ये आपण नवीन येतंय ते. अशी गळतात पण आणि येतात पण परत. हो ना पिल्लू, गळतात पण आणि येतात पण स्वतःहून, आहे की नाही पिल्लू? मोठंवालं येतंय बघा आता, दोन येत आहेत मोठीवाली दोन. ये पिल्लू ये, असं दाखवूया हा त्यांना तुझं पिशव दाखवूया. हे बघा, हे बघा दिसतंय अनामिकाचं? हे बघा छोटंसं पीस दिसतंय का? हे बघा इथे, हे बघा ह्या साईडला, हे बघा इथे इथे इथे, हे बघा. <laughs> हे राहत नाही ना. <laughs> कुठे चालली तू? कुठे जाते सोनू? कुठे जाते पिल्लू? आली वरती खांद्यावर चढते माझ्या. हे बघा हे पण एक वाढतंय हे वालं. आणि हे बघा एवढी मोठी होतात मग ती. आणि हे बघा इकडे एक छोटंसं दिसतं का? हे बघा इथे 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 छोटंसं. अशी वाढत असतात आमच्या सोनूची पिसं. आणि येतात पण जातात पण, हो की नाही पिल्लू? पडतात पण, हो ना? खा भेंडी खा पिल्लू. बघा उतरत नाही, बघा हातावरून खाली उतरत नाहीये. बस इथे, जा जा खेळ जा, जा खेळ जा. बघा जात नाही, जा जा उतर उतर, जा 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 जा, हो जा जा. <laughs> काय खातेस तू अनामिका? हा काय खातेस तू? भेंडी खातेस? खा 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 खा. हे बघा पीस दिसतंय, हे बघा, हे बघा छोटंसं बसतंय ना. <laughs> आता ते असं लांब होणार माहितीये का, एवढं लांब होणार तिथं ते, हे लांबपर्यंत होणार आहे आता अनामिकाचं आमचं पिसं. आणि मग डोक्यावरची पण तिच्या गळली आहेत बरीचशी पिसं. त्यांचं कसं असतं ना, ते जातात 2 3 3 4 4 महिन्यांना आणि परत येतात नवीन, हो की नाही पिल्लू? पडत राहतात सारखी. अनामिका पण काढते ना ओढून ओढून ओढून. काय बघा मस्त वातावरण आहे जरासं थंड शांत, पक्ष्यांचा आवाज येतोय. अनामिका इकडे ओरडतीये, हो ना पिल्लू? आणि मंडळी इकडे बघा माझं काय चालू आहे. जरा मी गहू साफ करते आहे. हे बघा जरा दळायला द्यायचे आहेत म्हणून, पण अनामिका देत नाही करायला. हे बघा कशी बसले बघा मध्येच जाऊन. आणि संध्याकाळ झालेली आहे. चेतनचं इकडे हे बघा जरा चेतन वाचन करतोय, ज्ञानेश्वरी वाचतोय चेतन. जरा बाहेर पण गेलो होतो तर जरा हे बघा भाजी वगैरे घेऊन आलोय आम्ही, असं कोबी, त्यानंतर परत इकडे आहे बघा गवार वगैरे, असं सगळीच भाजी घेऊन आलोय. जरा भाजी नव्हती म्हणून. आणि इकडे अनामिका हे बघा फुलं आणलेत ना देवासाठी, ती बघ अशी करते. परत ह्या आहेत चवळीच्या शेंगा, ह्या नाही असतात का चवळी? कोणी कोणी खातात हे चवळी? मला नक्की सांगा कमेंटमध्ये, ही चवळी कोण तुम्ही खाता का, गवार चवळी. आणि मग असं छानपैकी जरा बाहेर फिरून पण आलो, जरा मस्त वाटलं बाहेर गेलो म्हणून. पाऊस तर चालूच होता, काय विचारूच नका. हे बघा चवळीच्या शेंगा अशा असतात लांब लांब, हे बघा अशा प्रकारच्या असतात. खूप सुंदर होते भाजी, महाग असतात त्या पण आणायच्या काय नाही चालतात. आणि हे आहे दोडकासारखंच आहे, हे बघा है ना. ह्याला बोलतात गलका, पण ह्याला बोलतात पारोशी, असं आहे ते. याची पण भाजी खूप छान लागते, चण्याची डाळ घालून करायची ही वाली भाजी. आणि ती आहेत फुलं देवाची. आपण पिल्लू बघा काय करते इकडे आमचं, देतंय का बघा काय करायला, काहीच देत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, हे बघा, हे आहे शेवग्याचा पाला. हे बघा, जी आपण शेवग्याच्या शेंगा खातो की नाही तीच भाजी ही आहे, पण ही पण खूप सुंदर लागते भाजी, पालेभाज्यांसारखी सेम, खूप छान असते चवीला. तुम्ही पण मिळाली कुठे ना तुम्हाला बाजारात तर नक्की आणा आणि करा. हे बघा, अशी पानं असतात त्याची छोटी छोटी, मस्त लागते. आणि इकडे बघा काय चालू आहे आमचं. ॲक्च्युली खूप दिवसापासूनचं हे काम राहिलं होतं करायचं, म्हणजे जवळजवळ 2-3 दिवसापासून. तर आत्ता हे बघा चेतन, आत्ता आम्ही गेलो होतो खाली, तर मग त्या दादांना आम्ही सांगून ठेवलं होतं या म्हणून घरी ॲड्रेस देऊन, तर मग ते आले आहेत लावण्यासाठी. हे बघा इलेक्ट्रिशियनच आहेत ते पण. तर छान असे हे बघा घेऊन आलो आहे आम्ही येतानाच जे सामान होतं ते. आणि नाही का तो पांडुरंगाचा फोटो आम्हाला जरा लावायचा होता ना भिंतीवरती, तर मग हे त्याचं सामान आहे सगळं. अशा प्रकारे आम्ही आणलं आहे <laughs> हे येतानाच. हे बघा कसं आहे का सांगा नक्कीच. हे बघा रॅक. आणि मग ते आता बघूया, हे दादा म्हणतात की आता जरा लावून देतो तुम्हाला लगेच, कारण त्यांना पण बाहेर जायचं होतं ना, म्हणून ते लगेच आलेले आहेत. तर अशा प्रकारे मस्तपैकी लावून घेणार आहे आता फ्रेम इथेच वरती. रामकृष्ण हरी सर्वांना मंडळी, खूप छान वाटतंय माहिती आहे का. मी चेतनला म्हटलं आधी हे आधी काम करून घे, बाकी म्हटलं सगळी नंतर केलीस तरी चालेल कामं. हे खूप महत्त्वाचं काम होतं, कारण 2 दिवस तसंच होतं ना फोटो खाली, म्हणून मला लावून घ्यायचं होतं. आणि आमची पिल्लू बघा काय ऐकते का, त्यांना पकडलं माहिती आहे का, ते आले ना दादा आता, त्यांना पण पकडलं तिने, काय विचारूच नका. <laughs> असं पकडलं ना ते घाबरले, ते म्हणाले अरे बापरे कोण आलं पायाखाली त्यांच्या, असं म्हणत होते ते पण. तर मस्तपैकी इकडे तिकडे नाचते ती पण, तिला पण असं वाटतं की काय काय ड्रिल मशीनचा आवाज ऐकून खूप मोठ्या मोठ्याने ओरडायला लागली ती, काय विचारूच नका, घाबरली अन्नू तुमची गोडुली अनामिका. तर मस्तपैकी अशा प्रकारे आता लावून होईल लगेच. आणि थोडंसं काम करून घेतलं आम्ही, इलेक्ट्रिशियन आले होते दादा, तर इकडे वगैरे थोडंसं लाईट्सचं आणि ते ट्यूब वगैरे ते जरा चेंज केल्या, त्यामुळे थोडा उशीर झाला त्याच्यामध्ये. अशा प्रकारे फायनली बघा मस्तपैकी त्यांनी लावून दिले आम्हाला. हे बघा ते पण नवीन आणलं आम्ही. आणि हे बघा असं फोटो छानपैकी त्यांनी आम्हाला वरती भिंतीवरती लावून दिलेला आहे, त्यामुळे खूप छान वाटलं मला सुद्धा. आणि इकडे पण एक हे बघा ट्यूब वगैरे ते पण काम करायचं होतं आम्हाला, मग ते पण सुद्धा जरा करून घेतलं आम्ही हाताबरोबर. अशी बारीक सारीक कामं असतात भयंकर. ही बघा, ही बघा कुठे चालली, ए ए पिलू पिलू थांब थांब, बाहेर नाही जायचं, बाहेर नाही जायचं, ये इकडे ये इकडे. तर अशी छोटी मोठी कामं होत असतात, त्यामुळे ना जरा उशीर होतो सगळ्याच गोष्टींसाठी. मग लाईव्ह वगैरे घ्यायला पण लेट होतं. तर आणि आता सगळं मी आवरून घेते, सगळं हे साफ वगैरे करून घेते.
थोडा वेळ जाणार आहे त्याच्यामध्ये. तर खूप मस्त वाटतंय बघा. तुम्हाला पण कशी वाटली फ्रेम आणि कसं वाटलं सांगा नक्की. सगळं जे लावलं आहे ते <laughs> लावून घेतले फ्रेम. आणि हे सगळं पण मला आता उचलावं लागेल, तर जरा उचलून घेते लवकरात लवकर, सगळं आवरते. चला लगेच भेटते तुम्हाला थोड्या वेळात. हो की नाही का पिल्लू, हो की नाही का शोना? ही पण असते ना मध्ये मध्ये, भीती वाटते पायाखाली येईल म्हणून तिला आधी ठेवते जरा आतमध्ये नेऊन मी. काय चल चल आतमध्ये चल, तुला ठेवूया. हां इथे पिंजऱ्यावर बस हा शोना, इथे बस हा पिंजऱ्यावर पिल्लू. हां आणि मस्ती नको करू. आणि सगळे कपडे वगैरे बघा, पसारा वगैरे सगळं करून ठेवलाय, काढलेत कपडे सुकलेले ते सगळे लावून वगैरे घ्यायचे आहेत. हे बघा असं. आणि अशा प्रकारे म्हणतात हे पण छानपैकी लावून झालेलं आहे. आणि आम्ही आता बाहेर गेलो, इकडे पण मस्त एक नवीन ट्यूबलाईट बसवली, आतमध्ये सुद्धा एक लावून घेतली छानपैकी. आणि हे बघा चेतनला आम्ही आता जरा बाहेर गेलो होतो आणि उशीर झाला यायला आम्हाला. हे बघा छान. तर मंडळी दिवस पुढे संपला काहीच कळलं नाही आम्हाला सुद्धा. सकाळपासून भरपूर सारी कामं होती, त्यातूनच आम्ही कामं पण करत होतो. दुपारी पण लाईव्ह घेतली होती, त्यातून वेळ काढून बाहेर गेलो आधी आणि त्यानंतर सगळी कामं केली. परत तो फोटो वगैरे लावून घेतला, त्यानंतर जरा पाणी भरलं, सगळं झालं, परत बाहेर गेलो आम्ही. अशी सगळी कामं चालू असतात दिवसभर, काय विचारू नका. सुट्टी असेल की कामच असतात. तर सगळी कामावरली बाहेर गेलो, जरा काहीतरी चेतनचं मन झालं खायचं, म्हणलं चला आपण काहीतरी ना चटपटीत घेऊन जाऊया आज खायला. आणि पाऊस तर भयंकर होता, काय विचारूच नका. मग आलो लवकर लवकर, जेवण वगैरे घेतलं, त्यानंतर लाई वगैरे घेतलं पटापट मस्तपैकी. <laughs> खूप छान वाटलं, भारी होता आजचा दिवस. कामं तर भरपूर होती पण ठीक आहे, असं होतच राहतात म्हणा कामं. तर अशा प्रकारे हा आजचा माझा ब्लॉग आहे, तो मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you मंडळी. धन्यवाद. असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या.